चार डिसेंबर गुरुवार दत्त जयंती. घरात करा हा नैवेद्य, दत्तात्रेयांना आवडतो हा प्रसाद. चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांची जयंती आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात दत्तात्रेयांसाठी हा नैवेद्य करायचा आहे, कारण हा नैवेद्य दत्तात्रेयांना आवडीचा नैवेद्य आहे, आवडीचा प्रसाद आहे. तुम्ही जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकारी असाल, तुमच्या घरात स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो किंवा दत्तांचा फोटो मूर्ती असेल तर तुम्ही हा नैवेद्य करून स्वामींना दाखवला तरी तो दत्तांपर्यंत पोहोचतो आणि दत्त महाराजांना दाखवला तरी चालतो, कारण स्वामी सुद्धा दत्त महाराजांचेच अवतार आहेत. म्हणून तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवावा जो दत्त महाराजांपर्यंत पोहोचतो. चार डिसेंबर स्वामी सेवेकऱ्यांसाठी, स्वामी भक्तांसाठी, दत्त महाराजांच्या सेवेसाठी अत्यंत पवित्र पावन असा दिवस आहे. या दिवशी तुम्ही सेवा करा, मंत्र जप करा. त्यासोबतच या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी नैवेद्य करून स्वामींना किंवा दत्त महाराजांना दाखवू शकतात. हा दिवस गुरुवारचा दिवस आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांचे उपवास असतात. मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्यामुळे महिलांचे उपवास सुद्धा आहे. म्हणून तुम्ही रात्री हा स्वयंपाक करायचा आहे, दत्त महाराजांना किंवा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. आता नैवेद्यात दत्त महाराजांना काय आवडतं तर मित्रांनो, तुम्ही नैवेद्यामध्ये खीर करायची आहे. तीच तांदळाची खीर असायला पाहिजे, कारण तांदळाची खीर दत्तात्रेयांना अत्यंत प्रिय आहे. गव्हाचा पिठाचा चा शिरा दत्तात्रेयांना अत्यंत प्रिय आहे. दूध भात हा सुद्धा दत्त महाराजांना आवडीचा आहे. मोदक सुद्धा दत्त महाराजांना आवडतात. राजगिऱ्याची भाजी सुद्धा दत्त महाराजांना आवडतात. त्यासोबत पुरणपोळी सुद्धा दत्त महाराजांना आवडतात. आता सगळे पदार्थ केले तर अतिउत्तम, सगळे जमणार नसतील तर तुम्ही याच्यातून एक दोन पदार्थ करू शकता, जस की तांदळाची खीर, पुरणपोळी किंवा मग भाजी, चपाती, गव्हाच्या पिठाचा शिरा, दूध भात, राजगिऱ्याची भाजी, मोदक किंवा गोड साखर टाकलेली पोळी असे पदार्थ दत्त महाराजांना, दत्तात्रेयांना आवडतात, स्वामींना आवडतात. तर तुम्ही हा नैवेद्य करा आणि दत्त महाराजांना आणि स्वामींना नक्की तुम्ही दाखवायचा आहे.